या साईडला ओढा आहे आणि दोन्ही साईडला झाडी आहे बघा, कशी हिरवी झाडी आहे दोन्ही साईडला. हे बघता, हे आपल्या पाठीमागे आहे मळ्यातलं घर.
सगळी शेती दिसते तुम्हाला, ते हेच करतात अजून पण. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय झालंय.
शांत म्हणल्यावरती लगेच टेन्शन आहे. अनिरुद्ध आपली वैरणीची पेंडी काढतो बघा, त्याने कशी खेचून काढली आहे बलमीतनं.
आपली घरचीच डेअरी आहे, आपल्या डेअरीलाच आहे.
हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे माझ्या गावी, तुम्हाला माहितीच आहे औंढीला, आणि पाठीमागे माझं घर आहे. मी घराच्या पाठीमागच्या साईडला उभा आहे आणि मी असं आता गावी येऊन जाऊनच असतो सारखा. आणि आपले बरेच गावचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील याच्या अगोदर, कारण आता आपण गावचे व्हिडिओ पण बनवत असतो. आणि मी एवढे व्हिडिओ बनवलेत आता जवळजवळ पाच सहा व्हिडिओ झालेत गावचे, पण त्यात आमचा मळा कसा आहे, कुठे आहे ते पण तुम्हाला काय दाखवलेलं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आता माझं घर, माझा मळा, माझी म्हणजे शेती जी आहे आमची, तर ती कशी आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याला आता हा आहे ना, हा तुम्हाला माहितीच आहे अनिरुद्ध, तर हा तुम्हाला चांगल्या प्रकारे शेतीमध्ये काय काय, मळ्यामध्ये काय काय चालू आहे ना सगळं सांगू शकतो, कारण हा रोज.
वडील माझे. आणि असे एक खोलीचं छोटंसं आपलं घर आहे मळ्यातलं. आणि हे बघा आमची आहेत घरातली जनावरं.
ही रेडी रेडी आहे.
हां, हे रेडी आहे ना? हां, हे आत्ता जन्मलेली रेडी आहे, एक न दोन महिने झाले हिला. आणि म्हस आहे, दोन म्हशी आहेत, तीन.
तर तीन वेळ
ही लय मारकी म्हस आहे. ही कलरफुल कपडे बघितले का मारते ना, हां, त्यामुळे आम्ही जास्त जवळ जात नाही त्याच्या, ते आई आपणच काय करत नाही. आणि ही बघा, ही पण ऑलरेडी शिंगा हलवते मारायला. या गाई शांत आहेत आमच्या. ते बाबा शांत म्हटल्यावर ती लगेच टेन्शन आहे ना. ही पण एक रेडी आहे आणि ही दोन गाई आहेत. अशी टोटल सहा जनावर आहेत आमच्याकडे. आणि इकडे बघता ह्या कोंबड्या पण भरपूर आहेत आमच्याकडे. आता सोडल्या आहेत ह्याला, सकाळच्या सोडतात आणि संध्याकाळी मग ह्या कोंडल्या जातात. तरी पण एक सत्तर ऐंशी कोंबड्या असतील घरात, है ना? हां, सत्तर ऐंशी कोंबड्या आहेत. आणि आणि हे कोंबड्यांचा खुराडा आहे. असा असतो गावच्या साईडला कोंबड्यांचा खुराडा. हे बघा, हे आपला असा छोटासा खुराडा कोंबड्यांचा.
यातून
ह्यातून अशा एंट्र्या करून आतमध्ये त्या ॲटोमॅटिक स्वतःच जाऊन बसतात अंधार पडायला लागला की. आणि मग सकाळी साडेसहा सात वाजता त्यांना सोडतो आपण दिवसभर, मग इकडे तिकडे खात असतात. बघा बऱ्याच कोंबड्या तिथे जवळपास तुम्हाला दिसत असतील, तरी पण सत्तर ऐंशी कोंबड्या छोट्या मोठ्या. आणि हा आमचा राखणदार, तो अनिरुद्धने ह्याला नाव ठेवलं गुंडू, आमचा गुंडू. आता बघतोय कॅमेऱ्याकडे गुंडू. आणि ही आमची आहे गुरांची वैरण.
अशी देखील लावली जाते.
ह्याला आता आम्ही बलीम पण म्हणतो. कशी व्यवस्थित शिस्तबद्ध म्हणजे असे व्यवस्थित लावली जाते ढेपण, म्हणजे ही वर्षानुवर्ष अशीच राहते, एक वर्ष तरी काही होत नाही हिला.
आणि इथून
हळूहळू जशी आपण ही समोरून वैरण काढायची आणि वैरण काढून काढून ही बारीक करून गुरांना चारा घालायचा.
इथपर्यंत
हे बघा इथपर्यंत होती, तुम्हाला अंदाज येत असेल एवढ्या लांबपर्यंत ही होती. इथून आता हळूहळू कमी झाली. आणि ही आपल्या रानातलीच सगळी वैरण आहे ही.
तिथे एक होती, ती संपली.
हां, इथे एक होती, अजून एक दुसरी, ती संपली आहे. आता ही दुसरी चालू आहे. दोन होत्या आपल्याकडे बलमी आणि ही एक संपली आहे. ही बघा अशी ही पत्रे वगैरे घालून, म्हणजे पत्रे पावसासाठी भिजू नये म्हणून, आणि त्याला असं बांधून ठेवलं लाकडाने, म्हणजे ते पत्रे वगैरे वारा आला किंवा वादळ आला काय तर उडू नये म्हणून.
आणि दरवर्षी आता अशी एक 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 बली होतच असते आपली, है ना?
दरवर्षी होते.
हम्म. त्या वर्षी दोन झाले का?
की मका वैरण आणि ज्वारी.
हा, ती बाजूची होती ती मका वैरण होती आणि ही जी आहे ही ज्वारीची आहे.
हा.
आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे आहे शेण, शेणखत. ह्याच्यापासूनच आपलं शेणखत तयार होतं.
वैरण वगैरे, वैरण लवड त्याच्यापासूनच होते.
आणि हां हां म्हणजे आपली जी वैरण आहे ना, मका म्हणा ज्वारी म्हणा, ह्यांना हे नॅचरल खत मिळतं या शेणापासून. आणि आम्ही रानात जास्त करून हेच खत वापरतो. आम्ही असं विकत आणलेलं खत जास्त वापरतच नाही. हे नॅचरल खतच आम्ही वापरून जे पण आहे आमच्या रानातलं ते सर्व पिकवतो.
एक वर्षासाठी, एक वर्षात मी पूर्ण रानाला बघतो म्हणजे
हे एवढं भागतंय ना एक वर्ष रानाला. ह्याला पूर्ण नॉलेज आहे, हा पूर्णपणे शेतीमध्ये ह्याला पूर्ण नॉलेज आहे. आता ह्याने आपल्याला सांगितलं बघा कसं एक वर्षभर हे आरामात भागते आपल्याला. म्हणजे हा आहे उकिरडा आपला, म्हणजे जी गुरांनी खाल्लेली जी वैरण वगैरे असते ना किंवा शेण त्यांचं, हे आपण इथे टाकत असतो, जमा करत असतो. तर शेण साईडला टाकतोय आणि उरलेली वैरण जी आहे गुरांनी खाल्ल्यानंतर ती आपण आता आमच्याच सावली त्याच्यावर पडलं, सूर्य पाठीमागे आला ना, तर ते इथं आम्ही टाकून जमा करत असतो.
सेल्फी
आणि हा बघा, हा आपला गोठा आहे पत्र्याचा शेडचा. म्हणजे ऊन जास्त झालं तर आपण जनावर आतमध्ये बांधतो नंतर दुपारच्या वेळेस. आता कसं संध्याकाळची वेळ आहे ना, त्यांना तर बाहेर बांधलं आहे. आणि ही आत्ताच लेटेस्ट आपण घेतलेली वैरण कापायची मशीन.
कटर कडबा
अगोदर आहे ना आपण ह्या वेळीने वैरण कापत होतो मॅन्युअली, म्हणजे बराच वेळ लागायचा.
ही अशी
बघा हा दाखवतो अनिरुद्ध कशी कापायची ती. आता हे बघा, हे बघा, वैरण अशी टाकायची आणि अशी काप काटा का कापायची.
वैरण अशी कट
आपण ते बऱ्याच जुन्या पिक्चरमध्ये वगैरे पण बघितलेलं आहे ही वैरण कापायची वेळी. पण आता आपण घेतले ते ऑटोमॅटिक मशीन, कटर मशीन. ह्याच्यामध्ये
काढू का?
अरे पडते खाली. ह्याच्यामध्ये आपण वैरणीची ती पेंडी आहे ती टाकायची आणि टाकल्यानंतर ती ह्या कटर मशीनमधनं डायरेक्ट बारीक होऊन पाठीमागे इकडे पडते अशी. हे बघा, ही जमा केलेली आहे आणि कापून ठेवलेली आहे आपण. तर अशी आत्ताच घेतलेली आहे. तर किती दिवस झाले? दहा पंधरा दिवस झाले असतील. हां, ही आता मशीन घेऊन जस्ट महिनाच झाला आहे. म्हणजे मागच्या वेळेला मी जेव्हा आलो होतो ना गावी तेव्हा ही मशीन नव्हती, तर मॅन्युअलीच कापत होते. पण आता ही महिनाभर झाले यांनी घेतले, तर थोडीशी मेहनत वाचते आणि एकदम बारीक होतो, त्यामुळे गुरांना खायलाही बरं पडतं. वैरण एकदम बारीक होते.
आता आधी कापताना ते राहत होते वैरणचे, आता राहत नाही.
हा पूर्ण खाऊन टाकतात ना गुरं, आता ते राहत नाही वैरण. अनिरुद्ध आपली वैरणीची पेंडी काढतो बघा, त्याने कशी खेचून काढली आहे बलमीतनं. आणि आता घेऊन निघाला ती कापायला. आपल्याला एक प्रात्यक्षिक दाखवतो त्या मशीनने कसं कापलं जातं ते. हे बघा, अशी त्याने पेंडी सोडली, जी बांधलेली पेंडी होती ती.
हा, चार लावतो.
मारू का एक पा? हा.
जास्त होते ते. हां, कमी टाक थोडीशी.
ते
चालू करू का वरनं? हा बघा, इथं ही
कसं चालू करायचं?
फक्त चालू करायची कटर मशीन. बघा, हे टाकली त्याने, सोडली. आणि बघा इथं पॉवर बटन आहे, झालं चालू. आणि हे बघा इथं पाठीमागे, हे बघा अशी बारीक बारीक होऊन वैरण कशी पडते. असा बारीक बारीक भुसा होऊन इकडे हा जमा होत राहणार. आणि वैरण आहे ना एकदम बारीक होते, त्यामुळे ना गुरं पूर्ण खाऊन टाकते ते वैरण, काहीच ठेवत नाही. अगोदर ना बरीच वैरण राहायची, पण आता ती राहत नाही. गुरांना पण खायला बरं पडतंय आणि आपला वेस्टेज खूप कमी जातोय, जास्त होईल. तर बघा, फक्त एकदा सोडायचं, मग ऑटोमॅटिक जात राहते ती आतमध्ये. अशा पद्धतीने आता वैरण कटरची मशीन मशीन आली आपल्याकडे, त्यामुळे थोडंसं काम आपलं हलकं झालंय. आपलं म्हणजे आई आप्पांचं तेच करतात जास्त, आणि अनिरुद्ध अनिरुद्ध जास्त असतो मळ्यामध्ये. तर आप्पा बसलेत वडील, आणि हे शेती करत असतात. आम्ही तर कधीतरी येऊन बघतो इकडे, पण सगळी शेती दिसते तुम्हाला, ते हेच करतात अजून पण. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय झालंय. जास्त नको टाकू अनिरुद्ध, खराब बोलते, लय होतं म्हणतात आप्पा. तरी पण ह्या वयात अजून हे शेती करतायत, चालले यांची शेती करणं. आता हे जनावरं वगैरे बघतायत ना, हे सगळ्यांचं हे आप्पा आणि आई हे दोघंच बघत असतात. सतीश डॉक्टर आहे, तुम्हाला माहिती आहे भाऊ माझा, त्यामुळे त्याला पण तेवढा वेळ मिळत नाही ते शेतीकडे लक्ष द्यायला. ही आमची रानातली पाण्याची टाकी. रानातली म्हणण्यापेक्षा आमच्या घरातलं पाणी पण ह्याच्यातूनच जातं, वापरायचं वगैरे सगळं.
हे अशा कोंबड्या गेलेत, अजून बाकी आहेत कोंबड्या जायच्या.
तुम्ही बघितलं आपलं हे रानातलं घर आणि तिकडे ही जनावरं वगैरे आहेत ते पाठीमागे तुम्हाला दाखवली मी सर्व. चला आता आपला मळा कसा आहे ते बघूया. तुम्ही इथून एक नजर मारा, हे लांबपर्यंत तुम्हाला दिसतंय खालपर्यंत, तर पूर्ण आपलं रान आहे. तुम्हाला मळा पण मी दाखवला किती लांब आहे तो. तर आता आपण जाऊन बघूया मळ्यामध्ये काय काय आहे ते. आणि अनिरुद्ध काय करतोय, पाणी पितोय?